काल सर न्यायाधीशांच्या वरती जो काही हल्ला त्या ठिकाणी झाला, त्या हल्ल्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. काल मनुवादी प्रवृत्तीच्या एका व्यक्तीला, एका वकिलाने, जो जर आपण बघितलं तर आर एस एसचा एक कार्यकर्ता आहे, अशा व्यक्तीने सरन्यायाधीश जे सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, कष्टातून वकील झाले, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित असलेला एक व्यक्ती सुप्रीम कोर्टचा प्रमुख बनतो आणि अशा व्यक्तीवर जर कुणी मनुवादी प्रवृत्तीचा व्यक्ती बूट टाकत असेल, मारत असेल, ते हे लोकशाहीला घातक आहे.
पहले अच्छा था यार, वो बड़े आयर के वजह से पूरा खराब हो गया वो। भाई भाई हाथ ये हाथ।
आम्ही या गोष्टीचा विरोध करतो, निषेध करतो.